मी सुरेश मोरे टेळकीकर बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज वीस जुलै वार रविवार आपणास घेऊन आलो आहे नांदेड कामठा येथील म्हशीच्या बाजारमध्ये. तर बघून घ्या मित्रांनो, पंचम पोळ्याला जो बाजार भरतो तशा प्रकारचा बाजार आता जुलै महिन्यात अगोदरच भरवायला सुरुवात झाली. बाजार एकदम हाऊसफुल झालेला आहे, बघून घ्या. जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत या ठिकाणी म्हशीच म्हशी बाजारात आलेल्या आहेत, बघून घ्या दृश्य. जाणून घेऊया आजच्या म्हशीचे लाईव्ह बाजार भाव. दादा, ही किती वेळ येताचे आहे?
दुसरे नाही, दुसरे.
दुसऱ्या नाही. बर, किती दिवस राहिले तिचे?
इसको आठ दिन रहे जनने हो.
दाताला आली काय? बर बर, दाताला आली. दुसऱ्या वेताचे आठ दिवस कच्चे आहे. काय किंमत ठेवली हिची?
इसकी एक पचास.
दीड लाख रुपये सांगितली किंमत.
डेढ़ लाख रुपए.
ही किती वेळ दुसऱ्याच वेताची आहे?
हो, ये भी दूसरे में है.
बर, दाताला लागली काय?
हो.
हिची काय सांगितली किंमत?
इसकी एक चालीस.
एक लाख चाळीस हजार रुपये सांगायले. आठ दिवस कच्चे आहे ना?
हो.
बर, चला सांगा तिचे. हिचे काय सांगितले?
हिचे एक तीस.
हे कोण्या जातीत मोडतात हे दोन्ही? मुरा,
ये गुजर में मुर्रा में आता है.
हरियाणा.
हम्म हम्म
हरियाणा ये ना, गुजरमध्ये येत असते. हिची काय एक सांगितली किंमत?
एक एक तीस.
एक लाख तीस हजार. हिचे किती दिवस राहिलेत?
इसको भी आठ दिन लगते.
आठ दिवस लागतात. बर, एक मिनिट. हो, हिची काय सांगितली किंमत?
हिचे एक पचपन.
एक लाख पंचावन्न हजार. किती दिवस राहिले ते खाली व्हायचे?
ये ये चार दिन लेंगे.
चार दिन लेंगे. हिचे
इसकी एक बीस.
एक लाख वीस हजार. किती दिवस राहिलेत खाली व्हायचे?
ये भी आठ दिन लेंगे. आठ दिन, आठ दिन लेंगे ये भी.
हा, आठ दिवस घेईल. हिचे काय सांगितले? हिचे एक लाख चाळीस हजार.
इसकी भी एक चालीस.
दुसऱ्या वेताचे पहिला रो आहे?
ये दूसरे में है.
दुसऱ्या दाताला लागली काय?
हम्म
सहा दात आहे काय? बर, एक लाख पस्तीस हजार. बघून घ्या मित्रांनो, मुरामध्ये, गुजरमध्ये आणि मुरामध्ये म्हशी हात आहे टोटल. हिची काय सांगितले दादा?
इसके एक चालीस.
एक लाख चाळीस हजार. हिचे आठच दिवस राहिलेत काय?
ये इलीली है.
बर, हे कुठली खरेदी होय?
ये हरियाणा.
हरियाणाची होय. बर बर, हिच्या कासाला काय हो अरे कच्चं दूध किती आहे हिला? चार चार लिटर आहे काय? बर, हिची काय सांगितले?
ये दिले दोन हे.
एक साठला दिले. ते पलीकडे
हे एक एक दहाला, एक पंधराला दिली ते.
बघून घ्या, पाठीमागून म्हशी अशा पद्धतीच्या हातात दाखवता.
चाळीस हजार काही येडं होतं पाहिजे.
पूर्ण हरियाणातून खरेदी केलेल्या म्हशी आहेत मित्रांनो, बघून घ्या.
शेपूट गोंडा पांढरा आहे, हिचे वेलेली आहे म्हैस. बघून घ्या पाठीमागून म्हशी वगैरे एकदम टॉप क्वालिटीच्या हाता नांदेड बाजारमध्ये आज.
बंद ना उसको बंद बंद फिर एक बार खींचो.
बघून घ्या बघून घ्या, एकदम जबरदस्त क्वालिटीच्या म्हशी आणलेल्या आहेत मामून आज.
अरे इथंच म्हणा की इकडे तिकडे काय येऊन द्या मामा.
कुकर होके तुला डॉक्टर बन गए.
मामू जराशी मुलाखत द्या. किती टोटल दहा म्हशी आहेत ना?
अकरा म्हशी आहेत, नंबर एक म्हशी आहेत, चांगल्या म्हशी आहेत दादा, दुसऱ्यानं म्हशी आहेत.
हो, म्हशी तर टोटल आता चांगल्या आहेत हो, दुसऱ्या वेताच्या कच्च्या म्हशी, कवळ्या आणि चांगल्या क्वालिटीच्या.
हा चांग चांगल्या म्हशी आहेत दादा, कवळ्या आणि चा हा चांगल्या क्वालिटी आहेत दादा, एक नंबर क्वालिटी आहे.
हां, सांगा mobile number.
Mobile number nine seven double six double one double zero one zero.
Nine seven double one zero. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत कमी रमी होतील.
हा योग्य योग्य भावामध्ये देऊ दादा, गिरायकाला परत करायचं नाही.
बर, गिरायकाला परत करायचं नाही, योग्य दरामध्ये लावून देणार.
हा आपलं हा गिरायक देऊ गिराय समजा समजा गॅरंटी दादा, गिरायक देऊ रुपये असते बापू, गिरायकाला वापस करून काय भेटणार आपल्याला?
काय गॅरंटी वगैरे अंगाची सडाची सगळे? बर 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 बर.
गिरायक खुश राहो, आपल्याला हजार पाचशे उरले हे आपण नांदेडचेच आपण.
चालेल. कोण्या नावाने दावण ओळखली जाते? नांदेडचे, नांदेडकर नाव शौक.
हा नांदेड नांदेड हैदरभाई शौकतभाई म्हणलं तर पूर्ण खेड्यापाड्यामध्ये समजे ओळखतात बापू.
बर बर, चाल.
हे
हे किती वेळ होत?
ये दुसऱ्या नोगार आहे, सात दात.
सहा दात. जनली जनली किती आहे कच्चा दूध चालू?
काल इली, काल जनलेली आहे, आता तीन तीन लिटर आहे.
काय सांगितली किंमत आहे?
सव्वा लाख, एक पंचवीस.
सव्वा लाख. गावरानमध्ये येते ना?
हा गौरांमध्ये.
बर बर. हिचे काय सांगितली? हरियाणा.
हे पहिला रो आगार आहे मुर्रा, तिची एकवीस.
बर बर, मुरा हरियाणा रिंग मुरामध्ये एकवीस किंमत.
हा
किती दिवस राहील तिचे?
हप्ताभर घेईल अजून.
हप्ताभर घे.
हम्म
हिचे काय सांगितले?
तिची एक पाच गौरा नाही,
एक लाख पाच. गावरानमध्ये आहे, बघून घ्या मित्रांनो. एक लाख पाच. किती दिवस राहिले तिचे?
हप्ताभर गेली नवी.
हिने एक हप्ता घे.
हा हिचे पंच्याण्णव,
बर, आणि हे पंच्याण्णव. हिला किती दिवस राहिले?
ते बी हप्ताभर घेते.
बर, हिचे पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी,
किती दिवस राहिले तिचे?
हप्ताभर घेतात म्हशी समजेच.
बघून घ्या मित्रांनो. कोण्या नावानं दावण आहे आपली?
हे इनुसबाई टांगेवाले नांदेड,
युनुस भाई टांगेवाले, नांदेड. पाच. तुमच्याकडे सालाच बारा महिने म्हशी असतात ना?
वर्षाचे बारा महिने म्हशी,
आता म्हैस देताना कुठली गॅरंटी देतात त्याला?
फक्त थानाची आणि अंगाची, बस बस बस.
थानाच्या अंगाची आणि सडाची गॅरंटी. बाकी दूध काढून पैसे, दुधाची गॅरंटी सध्या काय नाही इल्यावर.
दुधाची इल्यावर आपल्या पैसे हप्ताभर म्हैस जर असली ना, आपण दुधाची खात्री देतो.
बरं,
आता या ब्याऐंशी झिरो अठ्ठ्याऐंशी एकोणऐंशी नऊशे तेवीस.
सांगा मोबाईल नंबर. ब्याऐंशी झिरो अठ्ठ्याऐंशी एकोणऐंशी नऊशे तेवीस. चॅनलच्या माध्यमातून गिराईक आल्यास या किमतीत कमी रमी होईल ना सांगितलेल्या?
हो ना, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल ना.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
सांगितली किंमत छोटीची?
या छोटीचे पंचावन्न हजार.
हम्म. पंचावन्न हजार. कधी जनली?
हे सोमवारी म्हणजे चार दिवस झालं.
किती आहे दुधीला?
हिला तीन थानाचं दोन लिटर.
बर बर पंचावन्न हजार किंमत सांगितली.
हो.
दोन लिटर दूध चालू.
हो.
हिची काय सांगितली?
हिची चांगली बघा एक पस्तीस.
एक लाख पस्तीस. किती दिवस राहिले खाली व्हायचे?
आज उद्या येते समजा.
दोन दिवसात येते.
हां.
बर बर हिचे?
हिचे सांगायला एक वीस.
बर, हे मुरामध्ये येते का?
मुरा मुरा मुरा.
एक वीस. किती दिवस राहिले तिला?
हिला चार दिवस.
चार दिवस राहिले. या समोर. हिचे काय सांगितले?
हिचे एक चाळीस.
एक एक वीस काय? बर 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 किती दिवस राहिले तिचे?
एक तीस. हां, याचे पुढे याचे चार दिवस.
चार दिवस राहिले बाकी. बर, ही जनली काय?
हे जनली बघा.
किती आहे कच्चं दूध चालू?
हिला पाच चार लिटर आहे आता. पाच.
पाच लिटर टाइमला.
हां.
काय किंमत ठेवली हिला? एक पंचावन्न. कोणती म्हैसांमध्ये येते काय? हे मुरामध्ये दोन.
हां,
बर या. काय कासाला हिच्या?
तिचे हाले आहे.
खाली आहे. हिचं काय सांगितली किंमत?
हिची चांगली एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार रुपये सांगितले.
हां, इली हाल्या.
अं, इलेली आहे. काय दिले? खाली आहे. दूध किती आहे हिला?
हिला चार लिटर आहे तीन थानाचं.
तीन थानाचं चार लिटर.
हां, होईल होईल होईल.
किमतीत कमी रमी होईल की? हिची काय सांगितली किंमत?
हिचे एकतीस.
एकतीस. इकडे करा की तोंड.
इकडे तोंड करायचं.
हे मुरामध्येच येते.
हे मुरा मुरा.
अरे किती वेळ येताची असेल ही?
हे तिसऱ्यानं आहे.
ते ते तिसरे.
ते तिसऱ्यानंच आहे.
हिच्या कासाला का खाल्याच आहे का?
हाले आहे. हाले सा सगळे.
ही कोणती क्रॉसमध्ये मुरा?
हो, करासमध्ये मुरा.
अरे हिची काय सांगितली किंमत?
इथे एकवीस.
एकवीस.
हो, हे इले हे बघा, हे वगार होय.
किती दिवस राहिले तिचे? येईल वघारा हिला. इकडे किती हात अजून? दोन हात का?
आता ते भाकड्या होता ते.
भाकडी हाता.
हम्म हम्म
बर, टोटल किती हात म्हशी? एक दोन तीन चार पाच दहा हाता.
दहा आहे. हम्म
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत कमी रमी होईल की?
कमी कमी रमी होते.
सांगा मोबाईल नंबर.
अठ्ठ्याण्णव पाचशे चोपन्न तीनशे पासष्ट.
अठ्ठ्याण्णव पाचशे चोपन्न तीनशे पासष्ट. कोण्या नावानं दावण आहे मामा?
प्रकाश पाटील कदम, पुयडवाडी.
प्रकाश पाटील पुयडवाडीकर यांच्या नावची दावण आहे. मित्रांनो, आज घडीला त्याच्याकडे दहा म्हशी आता. अं, मामा, आता हे सगळ्या जनलेल्या म्हशी तुमच्या दावणीला आता याची काय गॅरंटी दुधाची?
याचे दुधाची चालू आहे ना तीन थानाचे चार, तीन थानाचे चार.
बर बर. नाही, आता म्हैस देताना कोण्या गॅरंटीवर देता?
आता जे दुधाचे.
दुधाच्याच. जे कच्चं दूध आहे त्याची गॅरंटी द्यायची आणि म्हैस द्यायची.
हो, बस.
बर बर चालते. सालाचे बारा महिने राहतात जाणार आपल्याकडे नांदेड मार्केटमध्ये.
हो, बा बारा महिने.
चालते चालते. बघून घ्या मित्रांनो, नांदेड बाजारमध्ये डोंगरखेडच्या खांडरे साहेबाचे दावण आहे या ठिकाणी.
किती हात म्हशी दादा?
दादा आपल्यापेक्षा आता आठ म्हशी येतात.
आठ म्हशी हात. कोणत्या कोणत्या जातीमध्ये आता?
जापर मुरा.
जाफर आणि मुरा.
हो.
वेलेल्या हात सगळ्या?
आपल्या चार विलेले आहात, बाकीच्या गाभण आहेत.
बाकीच्या चार आठ दिवसाच्या गाभण. हे पलीकडे वेलेली आहे.
हो गाभण आहे दादा.
या, काय किंमत ठेवली?
तिचे सांगायचे एकवीस.
एक लाख वीस हजार सांगायचे.
हो दादा, हे तिसऱ्या येताची.
किती वेताच्या आहे? तिसऱ्या वेताची. ही अलीकडे
हे दुसऱ्या येतात सहा जात वगैरे. हिला चार चार दूध चालू आहे. इलेली आहे, येऊन दहा दिवस झाले तर.
वगार आहे कासाला दहा दिवस.
हा काय दादा
हा. हिची काय किंमत ठेवली?
दादा हिची कोणची?
हिची हं?
हिचे हिचे एक साठ.
हिची काय किंमत ठेवली?
दादा हिचे दोन लाख छप्पन हजार फी पण.
किंमत किती वेताना?
हो किंमत दुसऱ्या येताना सहा हजार वगार आहे दादा, प्युअर गिर आहे. हिला ओढून दाखव दादाला. आणि दहा दिवस राहील वगारी.
बघून घ्या, दोन लाख छप्पन हजार अडीच लाख रुपये किंमत सांगायला. बघून घ्या बाजारामध्ये गिर जाफरमध्ये
प्युअर गिर आहे. हे तसे तर चाला देशे हिला जाऊ द्या, ॲडव्हर्टाईज होते. हा ये रे तू बाजूला आहे म्हणून ते ॲडव्हर्टाईज होते. चल
बघून घ्या, कासा घेसा लागला जमिनीला त्या काय आलाय काशीचा.
आवय माल घ्यायला जिगर वाल लागते, माल घ्यायला गले रे. बरोबरी चार लाख किंमत आहे. जिगर लागते जिगर, हिला घ्यायला जिगर. हे. आणि दहा दिवस म्हशीत नाही, दहा लिटर दूध द्या म्हशी नाही.
किती ते? दहा लिटर देईल तू?
दहा लिटर दहा लिटर दहा लिटरची गॅरंटी.
हो दादा, दहा लिटर दूध देईलच, काढून देतो आपण इल्यावर गॅरंटी ना.
काय होईल फायनल हिची?
सांगायचा दोन छप्पन, दोन लाख वीस हजारला द्यायची.
हम्म. दोन वीसला द्यायची.
हो ही बघा, हिला पाच पाच दूध चालू होतं.
बर. हां हां एकतीसला देऊन टाकले.
हिची एक साठ किंमत सांगू लागलो. ही इकली एकतीस ला देऊन टाक.
हो दिली.
पलीकडे दिल्यात.
हो ही दिली.
ही केवढ्याला दिली जाफर?
हिची एक साठ सांगितली होती, एक चाळीस ला दिली जापर.
हां, एक चाळीसला दिली जाफर.
गाभण आहे.
बर बर गाभण आहे बर.
हा हा ही इलेली आहे दुसऱ्या ना सहा हजार वगार आहे दादा.
हां,
हिला पाच पाचची गॅरंटी. ही सव्वा लाखाला विकली.
मुरामध्ये सव्वा लाखाला एक.
हो गुजर मुरा.
बर, सगळ्या दिल्यात.
आणि ही एक
आता तिकडे राहिल्यात फक्त चार म्हशी.
हो तिकडल्या राहणार. ही गाभण आहे, ही इकायची राहिली.
बर, विकायचे राहिले. हिची काय सांगितली?
हा हिची एकदा सांग, फक्त एकदा.
एकदा. किती दिवस राहिले तिचे?
हिचे पंधरा दिवस राहिले, कच्ची आहे.
पंधरा दिवस राहिले कसे.
आणि ही एक केलेली आहे, हिला चार चार चालू आहे, जाफर आहे
बर, हिची काय सांगितली किंमत?
दादा. इथे सांगायची एक चाळीस.
एक चाळीस.
हो चार चारची गॅरंटी.
बर, सांगा मोबाईल नंबर.
ऐंशी शंभर त्रेपन्न झिरो एकोणसाठ.
ऐंशी शंभर त्रेपन्न झिरो एकोणसाठ. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला कमी रमी होईल की किमतीमध्ये?
हो दादा, कमी रमी होतील, पद्धतशीर गॅरंटीनं म्हशी भेटतील.
हां बर बर
अंगाची गॅरंटी, दुधाची गॅरंटी, सगळ्या गोष्टीची गॅरंटी.
बर
जातीवंत म्हशी भेटतील. गावरान, मुरा, जाफर म्हणल्या त्या म्हशी भेटतील.
बर आता हे बर.
हिशोबशीर म्हशी. एक चाळीस सांगायची हिशोब.
बघून घ्या मित्रांनो, नांदेड बाजारामध्ये मुरामध्ये छोट्या पारड्या आल्या. दादा, हे किती वर्षात किती महिन्याचं आहे पारडी?
हे आहे पंधरा महिन्याचे, चौदा महिन्याचे, बारा महिन्याचे.
बारा महिने, चौदा महिने, पंधरा महिन्याच्या पारड्या. हिची काय किंमत सांगितली?
तिचे अठ्ठावीस.
अठ्ठावीस. हिचे हिचे तीस, हिचे तीस.
तिचे तीस, हिचे तीस सांगायची, द्यायची हिशेबात असते ती.
हो हो सांगायच्या ह्या किमती तुम्ही.
हे तर आत इकल्या वगारी तीनच राहिल्या.
बर बर तुमच्याकडं आता इथून पुढे नेहमी वगारी राहतात.
दरवारी वगारी हे म्हशी पुढे आपल्याच होत आहे.
बर बर यांच्याकडे खास करून वगारी भेटतील तुम्हाला. जाफर आणि मुरा दोन्हीमध्ये येतात.
हा, जाफर बी जाफर इकले आहे दोन.
बर बर सांगा नंबर, मोबाईल नंबर.
शहाण्णव तेवीस ब्याण्णव शहाऐंशी पंच्याण्णव.
शहाण्णव तेवीस ब्याण्णव शहाऐंशी पंच्याण्णव. ते पलीकडे म्हैस तुमचीच होय?
इकली ती.
केवढ्याला दिली मामा?
ती बहात्तरला.
बहात्तरला. बघून घ्या मित्रांनो, मामाकडं नेहमीसाठी जाफर आणि मुरामध्ये पारड्या असतात छोट्या छोट्या. जर कोणाला घ्यायचं असेल तर ह्यांच्याशी संपर्क साधू शकता आपण.